लातूरमधून एक महत्त्वाची आणि ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येते आहे. लातूर लोकसभा मतदारसंघातील वंचित आघाडीचे उमेदवार नरसिंगराव उदगीरकर यांच्या मुलाने सोशल मीडियावर दोन नव्या अलिशान गाड्या, एक रेंज रोव्हर आणि दुसरी फॉर्च्युनर अशा दोन गाड्या विकत घेतल्याची पोस्ट केली होती. यावरून त्यांना चांगलं ट्रोल करण्यात येत आहे. काहींनी तर थेट त्यांच्या उमेदवारी अर्जासोबतचे शपथपत्रही सोशल मीडियावर पोस्ट केले. त्यात त्यांचे वार्षिक उत्पन्न पाच लाखाच्या आत आहे. इतके उत्पन्न असणारी व्यक्ती एवढ्या महागड्या गाड्या कशी काय विकत घेऊ शकते, असा सवाल देखील काही नेटकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
आत्ताच सोशल मीडियावर बऱ्यापैकी एक व्हिडिओ ट्रोल होतोय की वंचितचे लातूरचे उमेदवार उदगीरकर यांनी दोन आलिशान गाड्या घेतल्या. माझा सगळ्यात पहिला हा प्रश्न आहे की बाबा वंचितचे उमेदवार आहे म्हणून घेऊ नये असं काही आहे का? आणि राहिला प्रश्न गाडी घेण्याचा, तर ते आमचे वडील आहेत, आम्ही पाच बहीण भावंड आहोत आणि सगळी कमवती आहोत. तर आम्ही सगळ्यांनी मिळून असं ठरवलं होतं की ते जरी जिंकले किंवा हारले तरी पण आपल्याला त्यांना ती गाडी गिफ्ट द्यायचं आहे. म्हणजे सगळ्यात मोठी जी गाडी असेल ती त्यांना गिफ्ट द्यायचं आहे आणि त्यांच्या मनातली जी नाराजी आहे ती त्याच्या अनुषंगाने ऑटोमॅटिकली दूरही जाईल. म्हणून एका पित्याला आपल्या पोरांनी गाडी गिफ्ट करणं हे योग्य नाही किंवा हे कायद्याच्या धारेत बसत नाही असं मला तरी वाटत नाही. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपण ट्रोल करण्यापेक्षा थोडंसं.
लातूर लोकसभेतील एका उमेदवाराच्या अलिशान चार गाड्याच्या बुकिंगची चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. त्याच लोकसभा मतदारसंघातून मी सुद्धा निवडणूक लढवली. माझी काही गाडी बदललेली नाही, माझी गाडी तीच आहे. विस्थापितांच्या व्याख्या ह्या आधुनिक विस्थापितांच्या व्याख्या दिसायला लागल्यात. हे विस्थापित आधुनिक विस्थापित आहेत, मॉडर्न विस्थापित आहेत, गडगंज विस्थापित आहेत. निवडणुकाचा निकाल लागून पंधरा दिवस सुद्धा झालेले नाहीत की लगेच एवढ्या मोठ्या गाड्या येतात कुठून, असा प्रश्न मतदार पण विचारतात आणि महाराष्ट्र पण विचारतोय. याच्यावरती उमेदवारांनी आणि त्या संदर्भातल्या सगळ्यांनी खुलासा केला पाहिजे, अन्यथा मोठी हानी होईल. येणाऱ्या निवडणुकांमध्ये विश्वासार्हता गमावण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. ही विस्थापितांची व्याख्या असू शकत नाही. माझ्यासारखा लढवय्या उमेदवार तिथं होता. जे असेल ते आम्ही स्वाभिमानाने तिथं लढलो, विकलो नाही, याचा आम्हाला सार्थ अभिमान.
Bureau report, S B N Marathi, Latur.